रंकाळ्यावर फिरायसाठी आपल्या कोल्हापुरात किती वर्ष झालं इथे येत आहे?
इथं 26 वर्ष पूर्ण झाले 17 फेब्रुवारीला.
किती वर्ष?
26 वर्ष.
भरपूर वयस्कर लोक पण असतात. आता हिंचं वय, तुमचं वय किती आहे? 58. 58. हिंचं वय 58 आहे. जरा कॅमेरा समोर घे. काय हिंचं वय 58 आहे. जरा तर लाज वाटते का रे?
मग तुम्ही उठता किती वाजता मॉर्निंग?
मी 2:30 वाजता रोज उठतो. मी आणि माझी पत्नी दोघंही 2:30 वाजता उठतो आणि 2:30 वाजल्यापासून हे सगळे ज्यूस ताजे ताजे घेऊन मी 5 वाजता या ठिकाणी हजर असतो.
काय म्हणताय फिटनेस लवर व्हॉट्सअप? आजपर्यंत कोल्हापुरात माझ्यासारखं रंकाळ्यावर कोण शूट केलेलंच नाही. चॅलेंज देऊन सांगतो, सकाळी 5:30ला वर्कआउट करायसाठी आणि आपल्या कोल्हापूरकरांना वर्कआउटची सुविधा काय काय रंकाळ्यावर आहेत हे दाखवायसाठी मी शूट करायला आलोय. तर तुम्ही नुसती बघायचं आहे की कुठलाही स्पोर्ट असू दे, फुटबॉल असू दे किंवा क्रिकेट असू दे किंवा जोर डिप्स असू दे किंवा बरेच इथं फिटनेस बॉडी बिल्डिंगचा विषय घेऊन जर तुम्हाला इथं फिटनेस लवर असेल तर मॉर्निंगला बरेच लोकेशन आहेत, ते लोकेशन तुम्हाला फक्त दाखवतो आम्ही. इथं काय विषय नेमका बघा. आजपर्यंत हा चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला. आणि किती तारखेला?
17 फेब्रुवारी.
म्हणजे रोज डेली येतात मॉर्निंगला? किती किती वाजता येतात?
सकाळी बरोबर 5:45ला बाहेर.
आणि मिनिमम इथे किती माणसं आलेले असतात? किती माणसं असणार? 1000 माणसं. चांगलं आहे.
बाकीच्या मंडळाचे असतात.
चांगलं आहे.
आमचं मंडळ कंटिन्यू आहे 26 वर्ष.
होय ना?
थंडीत आणि पावसाळ्यात कंटिन्यू, विदाऊट छत्री, विदाऊट स्वेटर, फुल स्टॅमिना.
चांगलं आहे, चांगलं आहे.
सगळे सिनियर आहेत, 60च्या पुढचे आहेत सगळे.
एक नंबर. हे आमच्या रंकाळ्यावर आहे की नाही, असं एन्जॉय लाईफ असते. क्वालिटी एकदम हार्ड माणसं आहेत सगळी, वयस्कर माणसं एन्जॉय करायसाठी रिलॅक्स मध्ये सगळे फिटनेस लवर आहेत. मारून करा बघा रे, बघा बघा, जरा उठा, व्यायामला उठा. बघा काय की असं ना मॉर्निंगला फिटनेस ची आवड आहे.
हे बघ, वय 58 आहे. जरा तर लाज वाटतं का रे कमेंट करायला? पुढं पुढं करतात नावं ठेवायसाठी आणि 12 वाजता उठतात आणि माणसांना नावं ठेवतात, बॉडी डबं खाऊन हे होतात. हे आता राबा लागल्यात का नाही? हा, बॉडी उगाचच होत नाही, उगाच काय पण बडबडत जाऊ नका. कवा तर मी 6ला उठणार अंगू करायसाठी. हा, तर रोज हे माणसं वयस्कर 5-5:30ला इथं टच असतात वर्कआउट करायसाठी. उगाच मापं काढत कुणाची बसायचं नाही. हा, जिद्द असली की नाही, धाडस असली की झोपेतनं उठायचं लवकर आणि इथं येऊन बडबडायचं. आता मी भरपूर पोरांना असं बघतोय, छलकाटे असतात कमेंटमध्ये भोकणारी. हे ना 4 पुलप्स मार म्हटलेत नाही, गांडीतनं घाम येतो यांच्या. हा, बोलायला सोपं असतंय, जावा नाही तर नाही उठा आणि वर्कआउट करा. इथं किती सुंदर वर्कआउट करायला आलं सगळीजण बघा, तिकडनं शूट घे. माझं चॅनल कसं असते माहिती आहे काय? मापाड्यांना पायतान घ्यायचं असते आणि जे कष्ट करतात त्यांची तारीफ करायची. ते माझं चॅनलवर आहे की नाही, हे आहे काय टार्गेट आहे. काय नाही बाकी बघताय ना? Thank you, thank you, thank you. मला देऊ टार्गेट एकच आहे माझं, व्यायाम चालू करा, काही असं नाही. पण कसं आहे, आता 1-2 महिने जरा लोकांना असं हे वाटलं चेष्टा, पण जसं जसं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलं तसं आता जरा पब्लिक सिरियस व्हायला लागले. नाही, पहिला कसं नवीन असताना जरा हे काय असं तसं.
नाही, आता तुम्ही ते पहिलं दाखवलं.
हा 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 चालेल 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 चालेल.
त्यानंतर लोकांना फरक जाणवला. नुसतं बाबा कधी ह्याच्यावर दंगा मस्ती किंवा टाइमपास असं.
नाही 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 चालेल. हे आणि एकदम टॉप होणार आहे, हे काही नाही आहे. तुम्ही आता काय म्हणला मला, काय म्हणला?
अजून 90% बाकी आहे.
म्हणजे 10% झाले. नाही नाही, होणार होणार, एकदम डेंजर होणार. सकाळी morningला 5:30ला मी आलेलो इथं आणि सगळं वर्कआउट पण केले, शूट पण झाले. जाता जाता आपल्या सरांना जरा भेटूया म्हटलं, किती वर्ष झाले इथं येत्यात, किती वर्ष झालं morningला येऊन इथं हे माणसांना सहकार्य करतात एक हेल्दी ड्रिंक देऊन. तर यांना प्रश्न विचारूया, morningला इथं हे ओपन असते, त्यांना प्रश्न विचारतो जरा, इथे किती वर्ष झालं तुम्ही येतात?
मी गेली 32 वर्ष या ठिकाणी मी काम करतोय.
32.
32 वर्ष.
ओके.
रंकाळ्यावरती फिरायला येणाऱ्या सगळ्या मॉर्निंग वॉकर्सना एक हेल्दी ड्रिंक्स.
ओके.
सुरुवात माझी गव्हांकूरपासून झाली.
ओके.
गव्हांकूरचा ज्यूस, गव्हांकूरच्या जुड्या.
ओके.
आणि मग हळूहळू लोकांच्याकडनं मागणी आली की आम्हाला गव्हांकूरचा रस द्या, त्याचबरोबर बीट, गाजर, बीट, कारलं, कडुलिंब, तुळस अशासारखे आवळा वगैरे अशासारखे ज्यूस. आता जवळजवळ बघितलं तर माझ्याजवळ 48 ज्यूस आहेत आणि त्यामध्ये 6 ते 7 सूप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
48.
त्यामध्ये वेगवेगळे काड्या आहेत, माडगा आहे, शतावरी सूप आहे, मुसळी सूप आहे, शेवगा सूप आहे, पालक सूप आहे, जिरा सूप आहे, त्यामध्ये सोयाबीन सूप आहे.
ओके.
आता वर्कआउट करणारे सगळे बॉडी बिल्डिंगसाठी येणारे मुलांसाठी शतावरी सूप, मुसळी सूप, शेवगा सूप आणि सोयाबीन सूप अतिशय उत्तम आहे.
ओके.
वयस्कर लोकांसाठी त्याचा खूप छान उपयोग होतो.
morningला किती वाजता स्टॉल लावताय?
मी सकाळी बरोबर 5 ते 5:15ला लावतो, 9:30 पर्यंत माझा स्टॉल चालू असतो.
मग तुम्ही उठताय किती वाजता morningला?
मी 2:30 वाजता रोज उठतो. मी आणि माझी पत्नी दोघंही 2:30 वाजता उठतो आणि 2:30 वाजल्यापासून हे सगळे ज्यूस ताजे ताजे घेऊन मी 5 वाजता या ठिकाणी हजर असतो.
ओके.
ओके, आणि स्टॉल किती वाजता काढताय बरोबर आता?
आता 9:30 वाजता, सकाळी 9:30 वाजता.
9:30. तुम्ही इतक्या वर्षी इथं बघायला लागलात, मिनिमम किती पब्लिक येते? एक अमाऊंट केलं तर असं पब्लिक पूर्ण मॉर्निंगला 5:30 ते एक 9 वाजेपर्यंत सगळं सामसूम होते.
रंकाळ्यावरती सकाळी 5 ते 9:30 म्हणजे ऊन वाढत तोपर्यंत किमान किमान नाही नाही, संपूर्ण परिघामध्ये माझ्या इथनंच पास होणारे जवळजवळ 3-3.5 हजार पब्लिक असते.
ते इकडच्या साईडला पूर्ण असं राऊंड मध्ये. होय ना?
हो.
रोज?
होय, संपूर्ण परिघात, ती गार्डन, समोरची गार्डन, या इकडची गार्डन, त्या परताळ्यामध्ये यो परिसर, या सगळ्या परिसरामध्ये 10,000च्या आसपास पब्लिक असतं.
यंग पोरं जास्त असतात का असं वयस्कर असतात जास्त?
आता अवेअरनेस वाढलाय.
हा.
कोविडपासून यंग मुलांच्या मध्ये अवेअरनेस खूप वाढलेला आहे की आता आपल्याला काय पाहिजे, इम्युनिटी पॉवर, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जे काय लागते, म्हणजे आवळा असू दे, बीट असू दे, गाजर असू दे, याकडे कल वाढलाय मुलांचा.
हा. ओके.
आणि वर्कआउट करण्यासाठी मग सिनेमामध्ये हिरो असू देत, त्यांचे दंड मोठे मोठे बघून किंवा त्यांचं बलदंड शरीर बघून म्हणा किंवा काय की आपण स्वतः जरा आपली पर्सनॅलिटी ठीक असली पाहिजे, अशा पद्धतीनं मुलांच्याकडे, यंग मुलांचा कल वाढलेला आहे.
आत्ता किती वर्ष म्हणजे 2-3 वर्ष?
निश्चित निश्चित. या 2-4 वर्षामध्ये खूप खूप वाढला.
2-4 वर्ष.
नाहीतर अगोदर ओल्ड पब्लिक, ओल्डेस्ट सगळे लोक असायचे फिरायला येणं म्हणजे जुने लोक
हे यंग म्हणजे असली डेंजर डेंजर पोरं काय?
सगळे.
हा.
नाही, नाही, खूप चांगले. आणि काय आहे लोकांच्या मध्ये, मुलांच्या मध्ये आता हे रॅकेट आहे हातामध्ये, इतकं वर्कआउट होते त्या त्या खेळानं की त्यामध्ये बोलायचं काम नाही.
ओके. हा. चालतं, ओके, भेटूया परत.
येस सर, धन्यवाद.
Thank you very much, respect and support.
या.
आम्हाला जरा दोन शब्द माहिती दिल्याबद्दल.
100%, 100%.
असं आणि तुम्ही 37 वर्ष ना?
32 वर्ष.
32 वर्ष आता तुम्ही काम करायला आलात.
हो.
आमचा आशीर्वाद आहे आणि 50 वर्ष इथंच बसा.
Yes, thank you, thank you very much.